Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
कराडमध्ये तीन मतदारसंघ जे आहेत, कराड उत्तर, कराड दक्षिण आणि पाटण, हे महत्वाचे आहेत आणि या ठिकाणी होणारा मेळावा हा किती महत्वाचा वाटतो तुम्हाला?
बरं. सगळे मेळावे महत्त्वाचेच असतात ना. मेळाव्याच्या जेव्हा मेळावा आपण घेतो तेव्हा लोक त्या एकत्र येतात, त्यांच्या व्यथा मांडतात आणि त्या विचाराची देवाणघेवाण होती आणि त्याच्यातनंच एक मार्ग निघतो. त्यामुळं महायुतीचा हा मेळावा जरी असला तर मी म्हणतो हा इलेक्शन हा एक लोकशाहीतल्या प्रक्रियेचा भाग आहे. पण मेळाव्याच्या माध्यमातून ज्यावेळेस लोक वेगवेगळ्या भागातून एकत्र येतात त्यावेळेस म्हणजे त्यांची भेटी होतात, गाठभेट होती. आपल्याला माहिती आहे की धावपळीच्या युगामध्ये तर आता प्रत्येकजण म्हणजे इच्छा असूनसुद्धा मित्र मित्रांना भेटायचं म्हणलं तरी म्हणजे दैनंदिन कामकाजातनं वेळ मिळत नाही. मेळाव्याच्या माध्यमातून सगळे एकत्र येतात, चांगलं.
महाराजसाहेब या
महाराजसाहेब, दिल्लीवारी झाल्यानंतर सुद्धा अनेक पाच ते सहा याद्या भाजपच्या प्रसिद्ध झाल्या, जाहीर झाल्या, मात्र आपली उमेदवारी क्लीन चेहरा असताना का वेळ लागत आहे?
Thank you. Clean चेहरा, सॉरी पण आज जरा दाढी करायचं राहून गेलं, एवढा क्लीन नाही आहे पण असेल आता काय. याद्या लग्नातसुद्धा आपण याद्या करतोच ना, ही यादी त्या यादी. ज्यावेळेस मोठं लग्न असतं त्यावेळेस ते अजून याद्यांना बरंच काही असतं ना, त्याच्यात हे पाहिजे ते पाहिजे, हे नको ते नको. त्यामुळं मोठ्या लग्नाच्या याला मोठी यादी आणि त्यात वेळ जातोच, एवढंच बोल.
महाराजसाहेब
तू गप ना आता. बरं बरं बोल.
आजच्या मेळाव्याला सर्व पक्षाच्या घटकातील प्रमुख नेते मंडळी उपस्थित राहतील का या तिन्ही मेळाव्याला?
हे बघा, त्या शंका तुम्ही जर घेत असाल म्हणजे याचा अर्थ मी मेळाव्याला जाऊ नये का? हा येणार, असं काय करताय? शंका घ्यायचं काय कारण नाही.